हा.
चांदीच्या ताटात चुळीचा खण, मोहनरावचं नाव घेते संक्रांतीचा सण.
हा.
आदलं घर मधलं घर, मधल्या घरात खाट, खाटवर गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, बशीत कप, कपात घड्याळ, घड्याळात वाजली एक, सज्जनरावांचं नाव घेते म्हेत्र्यांची लेक.
हा, वा रे वा वा वा. <laughs> आता तुमचं घ्या.
आज चांगलंच उन्हाचा झटका मारतोय.
हा, यावर्षी.
घराला असावे अंगण, अंगणात असावी तुळस.
आहे का काय येत का?
प्रभाकर रावांच्या नावावर सौभाग्याचा कळस.
आठून आठून घेतलं, दोन चार शब्द सोड ठेव सोड.
नाही ऐकू आलं होय.
नाही मी.
मोठ्याने घ्या, घ्या मोठ्याने.
उमराचं फुल उमराचं, कडी ताकाची वडी लाखाची, लेक कुणाची आई बापाची, सून कुणाची सासू सासऱ्याची, खाऱ्या केल्या पुऱ्या केल्या, पाटाच्या वाड्याला नेल्या, पाटील म्हणतात नाव घ्या, नाव काय फुकटाचं, हळदी कुंकाचं ताट, बसायला चंदनाचा पाट, शरदराव बसले जेवायला तर समायला होते 360.
अरे वा. हा. आता यांचं परत घ्या.
हा. अगं बाई, आज कसं असतं होय गं?
मग ऐकायला नाही आलंय यांना काय का.
हिमालयाच्या पायथ्याशी बर्फाच्या राशी, प्रभाकर रावांचं नाव घेते Bhogi च्या दिवशी.
Bhogi च्या दिवशी.
कपाळावर कुंकू, हिरवा चुडा हाती, किशोरराव माझे पती, सांगा माझे भाग्य किती.
मोबाईल मध्ये पाहून.
पांढऱ्या पांढऱ्या दुधावर पिवळी पिवळी शाई, सागरचं नाव घेते श्रेयांशची आई.
उंच आकाशी, दिलीपरावांचं नाव घेते Bhogi च्या दिवशी.
काठेवर हंस टिपतो मोती, संभाजीरावांसाठी सोडली सगळी नाती गुती.
अगो बाई.